ठाण्यात भाजपाकडून उमेदवारी अर्जाची खरेदी, भाजपाकडून अखेरच्या क्षणापर्यंत ठाण्यासाठी प्रयत्न। Thane लोकसभा मतदारसंघावर भाजपाने सुद्धा सुरुवातीपासून दावा सांगितलेला आहे आणि भाजपाने अखेरच्या क्षणापर्यंत ठाण्यासाठी प्रयत्न केलेले। ठाण्यात भाजपाकडून अर्जाची खरेदी करण्यात आलेली आहे। Thane हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्यामुळे शिवसेना सुद्धा इथला आपला दावा सोडायला तयार नाहीये। अजूनही ठाण्यात उमेदवार जाहीर झालेला नाहीये। ठाण्यामध्ये भाजपाकडून उमेदवारी अर्ज खरेदी करण्यात आलेला आहे आणि भाजपाकडून अखेरच्या क्षणापर्यंत ठाण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर येते। Thane म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला अशीच ओळख आहे। स्वतः मुख्यमंत्री हे ठाण्यातले आहेत आणि त्यामुळे Thane लोकसभेवर त्यांनी आधीपासून दावा सांगितलेला आहे। याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे। कुणाल, अखेरच्या क्षणापर्यंत भाजपाकडून ठाण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, खरोखर भाजपाने अर्ज खरेदी केलाय का?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर 2 दिवसांवरती म्हणजे अवघ्या 2 ते 3 दिवसांवरती नामनिर्देशन स्वीकारण्याची तारीख जी आहे ती अंतिम तारीख येऊन ठेपलेली आहे. तर दुसरीकडे उद्या महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत ठाण्यातली उमेदवारी जाहीर होण्याची देखील शक्यता आहे आणि यासाठीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी खलबत सुरू असलेले देखील पाहायला मिळत आहे. नरेश म्हस्के असतील, रवींद्र फाटक असतील, प्रताप सरनाईक असतील, तर मागील काही 2 ते 3 दिवसांपासून चर्चेत असणाऱ्या मीनाक्षी शिंदे या देखील या संपूर्ण बैठकीमध्ये त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. मात्र आजच भारतीय जनता पार्टीच्या वतीने नामनिर्देशन पत्र जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतलं असल्याचं समजतंय. मात्र ही जागा शिवसेनेला सुटलं असल्याची मुख्यमंत्री सांगतायत, मात्र तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी आता या
भाजपाकडून नक्की कुणाच्या नावाची चर्चा आणि कुणाच्या नावाने हे नामनिर्देशन पत्र घेण्यात आलेलं आहे?
हे नामनिर्देशन पत्र कुणाच्या नावाने घेण्यात आले हे अद्याप जरी समजलं नसलं तरी सुद्धा ठाण्यामध्ये संजीव नाईक असतील, त्याचप्रमाणे संजय केळकर असतील, या दोघांच्या नावांची चर्चा आहे. मात्र आता उद्या सकाळपर्यंत कुणाचं नाव जाहीर होतं याकडेच सर्वांचं लक्ष लागून आहे. तर एकीकडे भारतीय जनता पार्टीने ठाण्याचा दावा सोडला असल्याचं वरिष्ठांकडून देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीच्या नेमक्या नेत्यांच्या प्रतिक्रिया काय समोर येत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण पहिल्या दिवशी नामनिर्देशन पत्र ज्यावेळेस वाटप करण्यात आलं त्यावेळेस शिवसेना आणि भाजपकडून एकही नामनिर्देशन पत्र घेण्यात आलं नव्हतं. मात्र आता शेवटच्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीने हे नामनिर्देशन पत्र घेतल्यामुळे भुवया उंचावलेल्या आहेत. नक्की ही जी जागा आहे ही शिवसेनेला जाणार की भाजपला जाणार? भाजप अजूनही आग्रह असल्याचं यावरून समजतंय. तेजल.
जी, धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल।